नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
पोलादपूर महाबळेश्वर मार्गावरील पोलादपूर नजीक हॉटेल पिकनिक जवळ जुने व मोठे वडाचे झाड असून या झाडाला चार एप्रिल रोजी अचानक झाडाच्या आतल्या भागात आग लागल्याचे दिसून आल्याने महाड अग्निशामक व महाड औद्योगिक वसाहत अग्निशामक दलाच्या जवानांनी पहाटे साडेपाच पर्यंत अथक प्रयत्न करत आतल्या भागात धुमसत असलेल्या आगीवर नियंत्रण मिळवले. पोलादपूर महाबळेश्वर मार्ग व वाहतूक मोठ्या प्रमाणात सुरू असलेल्या सदरचे झाड काढण्याची मागणी प्रमोद अनंत दीक्षित यांनी एका निवेदनाद्वारे केली आहे. हॉटेल पिकनिक स्पॉट समोर वळणावर असणारे राम बाजिरे गावातील वडाचे झाड जळत असून अग्निशामक दल व पोलीस यंत्रणा व स्थानिक ग्रामस्थ श्री काळभैरव रेस्क्यू पोलादपूर यांनी अथक प्रयत्न करत आगीवर नियंत्रण मिळवले असले तरी झाडाच्या जळालेल्या फांद्या रस्त्यावर पडून मार्ग बंद होण्याची भीती लक्षात घेता सदरचे झाड काढावे अशी मागणी करण्यात आली आहे. संपूर्ण आग विझवण्यात यश आले असले तरी झाडाच्या अंतर्गत भागातून धूर येत असल्याने शुक्रवारी दुपारपर्यंत अग्निशमन बंब जवान घटनास्थळी उपस्थित होते. वडाच्या झाडाला अचानक आग लागली किंवा कशी आग लागली याची चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे. एकीकडे झाडे लावा झाडे जगवा असा संदेश देत असताना वणव्याच्या छत्रछायेत अनेक झाडे येत असल्याने ती जळून खाक होत असल्याच्या घटना यापूर्वी घडल्या आहेत. यामुळे वडाच्या झाडाला आग लागली की लावली याची चौकशी होणे क्रमप्राप्त बनले आहे.